तर हाय, नमस्कार. तर बघा, मी आज माझ्या जीवनातला एक तुम्हाला खूप मोठा खजिना दाखवणार आहे. तो खजिना प्रत्येकाच्या जीवनात राहावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक आणि कमेंट करा. तर तुम्हाला मी तो खजिना दाखवते. त्याच्या आधी एक मी तुम्हाला सांगते, कसं आहे ना, हा खजिना असा आहे ना की तुमची किती गरीब परिस्थिती असू द्या, पण त्यातून तुम्हाला हा खजिना नक्की पुढं नेणार. असं नाही की हे कधी जीवनातून जाणारा खजिना नाही आहे की आपल्यातून कमी होईल किंवा काय होईल. जर तुम्ही तो खजिना घेतला तर कधीच कमी होणार नाही, त्याच्या वाढत जाईल तो. असा हा माझ्याकडला खजिना आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा तुम्ही, हे बघा, हे आहेत माझ्या जीवनातील सगळ्यात मोठा खजिना. हे बघा कसा आहे, आहे का बघा हे. तर ही आहेत पुस्तकं, म्हणजेच शिक्षण. हे असलं तर तुमच्या जीवनात कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. त्याच्यामुळं मुलांना तुम्ही खूप शिकवा, मुलांना शिकवा, मुलींना शिकवा, कारण गरिबांना शिक्षणाशिवाय पर्याय नसतो. आज तुम्हाला वाटेल की होय बाबा एवढी महागाची पुस्तकं आपण कशी घ्यायची, काय फरक पडत नाही. थोडं जरा पैसा वाचवायला शिकायचं, 1 रुपयातला 4 आणे तरी मागं ठेवायचे, पण हे पुस्तकं तुम्ही घ्यायची मुलांसाठी आणि मुलांना पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, तरच तुमचं पण जीवन बदलू शकतं आणि समाजामध्ये तुमच्या मुलांना मान पण मिळू शकतो. असं नाही की आपण नाही का विचार करतो बाबा हे 100 रुपयाचं पुस्तक आहे, कसं आणायचं काय, ठीक आहे ना, थोडं खाण्यातून कमी करा. आपण जो खर्च करतो किंवा खाण्यासाठी आणतो त्यातून तुम्ही पैसे वाचवू शकता आणि त्यातून एखादं पुस्तक तुम्ही घेऊन तुमच्या मुलांसाठी देऊ शकता. असं नाही की आपण पण शिकलो तरच मुलं पुढं शिकतील, तसं काही नाही. तुम्हाला वाटेल की मी खूप शिकलेले आहे, पण मी तशी शिकलेली नाही, माझी फक्त 5वी झालेली आहे. पण मला एकच माहिती होतं की जर आपल्याला पुढं जायचं झालं तर मुलांना शिकवलं पाहिजे. म्हणून मी माझ्या मुलांना फक्त पुस्तकाची साथ दिली की तुम्ही शिका, आणि आज माझी मुलं खूप शिकलेली आहेत. तर तुम्हाला मी माझ्या मुलांबद्दल परत कधीतरी सांगत, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल जर मुलांबद्दल सांगायचं म्हणलं तर. पण आज ह्याच पुस्तकांमुळं आज माझी मुलं मोठ्या, तिन्ही मुलं मोठ्या पदावर आहेत.
असं नाही की काय करत नाही तुम्ही, पण खूप शिकले ते. शिकून स्वतःच्या पायावर उभा आहेत आणि स्वतः अख्खं घर चालवतात. असं नाही की कुठल्या गोष्टीची कमी आहे. अशी माझी मुलं आहेत फक्त ह्याच्यामुळं. तर तुम्ही पण तुमच्या मुलांच्या हातामध्ये ही विद्या द्या आणि पुस्तकं द्या आणि शिकू द्या आणि मुलींना पण शिकू द्या. असं नाही की 12वी शिकले बाबा चला लग्न करून टाका, तसं करू नका. 12वी नंतर पुढं पण आहे, कारण 12वी झाल्यावरच पूर्ण शिक्षण होतं. किंवा असं नाही तुम्हाला वाटतं बाबा 12वी झाली आता माझ्या मुलीला जॉब लागणार आहे, तसं काहीही नाही. 12वीच्या नंतर पण पुढं शिकू द्या. तर आता मी माझ्या मुलीला विचारते की व्हिडिओ मोठा होतोय का, तर मग माझा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण शिक्षणाविषयी असंच बोलत राहू आणि माझे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर चला बाय.